Audio Jungle. Audio Jungle.
मंडळी नमस्कार. आंबेगाव संवाद, शोध वेगळ्या बातमीचा या वृत्तवाहिनीच्या सर्व दर्शकांचे मनपूर्वक स्वागत. बातमी शिरूर तालुक्यातील जांबुत येथे बिबट्याच्या हल्ल्यात ज्येष्ठ महिला ठार. शिरूर तालुक्याच्या बेट भागात बिबट्यांचे हल्ले वाढतच चालले आहेत. आठवड्यापूर्वी पिंपरखेड गावातील 5 वर्षीय शिवन्या बोंबे हिचा बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू झाला. ही घटना ताजी असतानाच बुधवारी दिनांक 22 रोजी सकाळी 6 वाजण्याच्या सुमारास जांबूत गावातील भागुबाई रंगनाथ जाधव वय 72 या सकाळी उठून लघुशंकेसाठी घराच्या बाहेर आल्या असतानाच बिबट्याने त्यांच्यावर झडप टाकली व त्यांना घराबाहेर 500 फूट अंतरावरील ऊसाच्या शेतात ओढून नेऊन ठार केले. या घटनेमुळे जांबूत परिसरात घबराटीचे वातावरण पसरले आहे. पिंपरखेड जांबूत या शिरूर तालुक्यातील बेट भागात ऐन दिवाळीच्या सणामध्येच सलग दुसरी घटना घडल्याने नागरिकांमध्ये घबराटीचे वातावरण पसरले आहे.